MBBS होण्याचे स्वप्न सहज. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न असलेल्या अलमट्टी धरण उंचीवाढ विरोधात सरकारला विधान परिषद गटनेते सतेज पाटील यांनी केले प्रश्न उपस्थित. अलमट्टी धरण उंचीवाढ विरोधात आपण सुप्रीम कोर्टात जाणार आहोत काय? 2 ते 3 वर्ष आम्ही वाट पाहत असलेल्या नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हायड्रॉलॉजी उत्तराखंड संस्थेचा अहवाल कधी मिळणार? केंद्र सरकारबरोबर बैठकीसाठी दोन वेळा तारखा जाहीर होऊन देखील त्या बैठका का झाल्या नाहीत? गरज वाटल्यास राज्य सरकार शिष्टमंडळ पाठवणार आहे का? अलमट्टी उंची वाढ विरोधात सरकारविरोधात कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातून 3000 हरकती सरकारला मिळाल्या आहेत, त्यांचं सरकार काय करणार आहे? वडनेरे समितीच्या अहवालानुसार अलमट्टी धरण हे पुराचे कारण नाही, हा मुद्दा सरकारने स्वीकारला आहे का? याला उत्तर देताना राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पूर नियंत्रणासंदर्भात दोन्ही राज्यामध्ये समन्वय आहे. या संदर्भातील पुढाकार सरकारने घेतला असून कर्नाटक राज्यातील ज्या त्या विभागाशी आम्ही संपर्कात आहोत, असा खुलासा केला.
पाणी वाटपाचा त्यांचा जो वाद आहे त्या संदर्भात गेलेला आहे, उंची संदर्भात नाही. त्यामुळे स्पेसिफिक उंची संदर्भात आपण या ठिकाणी जाणार आहोत का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हायड्रॉलॉजी उत्तराखंडचा अहवाल कधी मिळणार? आम्ही गेले 2-3 वर्षे वाट बघतोय त्याचं, कधी तो अहवाल मिळणार, त्याचा खुलासा आपल्याकडून व्हावा. केंद्रामध्ये बैठका दोन वेळा तारखा ठरल्या, परंतु त्या बैठका झाल्या का नाही याचा खुलासा होणं त्या ठिकाणी गरजेचं आहे.
गरज असेल तर आपण केंद्राला एखादं शिष्टमंडळ घेऊन जाऊन भेटणं या ठिकाणी गरजेचं असं मला वाटतंय. 3000 हरकती सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या अलमट्टी संदर्भात केंद्राकडे आम्ही त्या ठिकाणी मंत्री महोदय पाठवलेले, त्या हरकती तुमच्याकडे आल्या असं तुमचं म्हणणं आहे, त्याचा खुलासा आपण काय करणार आहोत? आणि स्पेसिफिक माझा प्रश्न आहे, वडनेरे समिती जी मागच्या काळामध्ये अपॉइंट केली होती, त्यांचं म्हणणं आहे की या अलमट्टीच्या उंचीचा आणि पुराचा काय संबंध? असं नाही आहे. या उंचीमुळे निश्चितपणे सांगली कोल्हापूरला महापुराचा फटका बसणार आहे आणि त्यामुळे वडनेरी समितीतले काही निष्कर्ष ठीक आहेत. नदीमध्ये अतिक्रमण झालं, बंधारे आपण बांधले, तिथं वेगळ्या पद्धतीचे पूल बांधायला पाहिजे होते वगैरे, हे मान्य आहे. परंतु अलमट्टी संदर्भातलं आपण स्वीकारलं का नाही स्वीकारलं, या 5 गोष्टीचा खुलासा व्हावा अशी माझी अपेक्षा असणार.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.